मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
मंडळी, आर्थिक व्यवहार करण्यासाठी UPI तंत्राचा वापर करण्याच्या संदर्भात जगभरात आपला भारत देश आघाडीवर आहे. आता बिटकॉईनमध्ये केले जाणारे आर्थिक व्यवहार हा आभासी चलन व्यवस्थेतला महत्त्वाचा भविष्यकालीन टप्पा मानला जातो. पण बिटकॉईन म्हणजे काय? त्याचे व्यवहार कसे केले जातात? क्रिप्टोकरन्सी या तंत्राचा वापर कसा केला जातो? त्याचा फायदा काय? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं देणार आहेत लेखक आणि अर्थतज्ज्ञ जयराज साळगावकर विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत.
बिटकॉईन ही एक चलन व्यवस्था आहे. त्यामध्ये व्यवहार जगात कुठेही होऊ शकतात. बिटकॉईनवर कोणाचा कंट्रोल नाही, कारण ती मुक्त व्यवस्था आहे.
प्रसारण शनिवार दिनांक 24 मे रोजी रात्री 9 वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक 25 मे रोजी सकाळी 9:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.